आपण व्यवसाय करताना आपत्कालीन फंड आपण साईडला ठेवतो का, हे आपल्याला कन्सेप्टच नाही.
हं. नाही.
आपलं कसं झालं धंद्यात 1000 रुपये संध्याकाळी झाले खिशात टाकायचं आणि संध्याकाळी मटण खायला जायचं, ही कन्सेप्ट आपल्याकडे 100% आहे का नाही?
आहे.
पण आपल्याकडे सेव्हिंगची माहिती आहे का आपल्याला? ह्याच्यात पण तुम्हाला महाराजांचं उदाहरण सांगतो मी की पर कॅपिटल जर आपण महाराजांचा जो काय खजिना आहे तो राज्याभिषेक डिक्लेअर होता, माझ्याकडे एवढे पैसे आहेत, तर ते कॉस्टिंग आणि पर कॅपिटल जर काढलं तर आत्ताच्या कधीच भारताला ते मॅच सुद्धा करता नाही आलं.
हं. हं.
हे कधीही बघा तुम्ही महाराजांचं <laughs> अर्थकारण कधी वाचा तुम्ही, तर ते कॅपिटल कधीच नाही. त्यावेळेचा जो मोरोपंत पिंगळे जो प्रधान होता त्याचा पगार आणि आपल्या राष्ट्रपतीचा पगार हा सुद्धा मॅच होत नाही. मोरोपंतचा पिंगळेचा जास्त पगार आहे आत्ताच्या राष्ट्रपतीपेक्षा सुद्धा.
बापरे! बापरे!
महाराजांनी खूप प्रचंड पगार दिलेत आणि जर एखादी लढाई जर जिंकली त्यांना मोघम एक महिन्याचा जास्त पगार द्यायचे महाराज, बक्षीस म्हणून द्यायचे.
बक्षीस द्यायचं ते. बरोबर, बरोबर.